आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्हीसी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्हीसी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स ऑल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार एवढं खात्याला पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे जो कायदा लावायचा आहे ते लावून दे जी शिक्षा द्यायची ते देऊन दे ज्या दिवशी तो शिक्षक ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही कारण हे आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी तिचं नाव वगैरे अगर नसतं तर आता हे पुरण पेटलं असतं आतापर्यंत सगळं काय आम्ही सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही सर्व धर्म समभावचा आम्हीच घेतलेला नाही बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी माने हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काही ते नुसतं सातवन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय पोलीस खातं म्हणून सरकार म्हणून जे काही करायचंय जी काही शिक्षा द्यायची ते देणारच पण इचं नुसतं एखाद्या जाऊशेपुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाजांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाज आणि या लव जिहाजच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाहीपर्यंत संपणार नाही तुमको चुन चुन त्या मारेंगे ही जी काय हिंमत जी दाखवली आहे आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय यापुढे ह्याच्या बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय मी <properly analyse> तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय <चारी> <है> तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय ते दिला तुम्ही चिंता करू नका जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणून दाखव आपल्याला कितीही वाटलं काय हे आपल्याला कितीही वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही ते सीर्या ते शिर्या कायद्यात मानतात आणि त्यांच्या आणि त्यांच्या आणि त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पाणं फिरकून बघा आणि मग बघा हे या लोकांची ही नाटकं का चालली आहे मी उलवाशियांच्या खऱ्या मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जेहाद्यांबरोबर मी <laughs> तसंच माझ्या उरणवाश्यांना पण सांगेन बस करा यांच्यावर व्यवहार हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मागायला नाही ना तोपर्यंत यांची नाट ना ही नाटकं बंद होणार नाही लक्षात ठेवा आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काही घे जे पोलीस खाता असो सरकार असो हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कोणीही तुमच्याकडे वाकडे डिपार्टमेंट मधून पाहणार नाही हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला जाऊन दाखवला फक्त हिंदू समाजाची ताकद बघून ठेवा या भरवायला तिथे आणण्याची जबाबदारी आमच्या वारे जेवढे वार जा उले, जा उले वार माझ्या बहिणीच्या जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर का त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतोय आम्ही काही कायदा हातात ठेवलेला पण नाही हो। पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या वडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला हो आहे म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच विनंती करेन पुलिस जे आपलं काम करायचे करती ते करतीलच पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा आपली भीती निर्माण करा कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता नये एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे परत तुम्हाला सांगतो ही आता यशस्वी नाही पण यशवी ना इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता आपण आपण दुसरं भाषण करत बसलोय घोषणा देत बसलोय पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणी वाकड्या नजरेने पाहिलंय आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने पगण्याची हिंमत होता कामाने ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय तुम्ही काय चिंता करू नका आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो जय श्रीराम